Kolhapur दूध उत्पादक संघाच्या gokul वतीने आज जिल्ह्यातील महायुतीचे खासदार आणि महायुती सरकारमधील मंत्र्यांचा जाहीर सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif आणि महाविकास आघाडीचे नेते आमदार satej patil यांची चांगलेच फटकेबाजी झाली. भाषणाच्या सुरुवातीला बोलताना satej patil यांनी लाडक्या बहिणीवरून मंत्री मुश्रीफ यांना डिवचले. त्यावर उत्तर देताना मुश्रीफ यांनी या स्टेजवर मी राजकीय बोलणार नव्हतो, पण बंटी पाटलांनी माझी कळ काढली असे म्हणत राजकीय फटकेबाजीला सुरुवात केली. यावरून सध्या जिल्ह्यात एक चर्चा रंगली आहे. यावेळी मुश्रीफ यांनी गोकुळच्या कार्यक्रमात मला राजकारणावर बोलायचं नव्हते, पण बंटी पाटलांनी चिमटा काढला. निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. मायभगिनींना पैसे मिळाल्याने बाजारात गर्दी झाली, नव्याकडे पैसे मागायचं बंद झालं. त्याचा फटका कसा बसला हे बंटी पाटलांना माहिती आहे. विकासकामाला आम्ही शक्यतो कात्री लावू, पण लाडकी बहीण योजना बंद करणार नाही, असा छाती ठोकपणे दावा मुश्रीफ यांनी यावेळी केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.